आपली भूमी जिंकण्यासाठी किंवा आपल्या देशातील लोकांचा हक्क जिंकण्यासाठी प्रत्येक वेळी युद्धच करणं हा काही पर्याय नसतो. काही युद्ध मुत्सद्दीगिरीच्या जोरावर फक्त योग्य पद्धतीनं आवाज उठवून देखील जिंकली जाऊ शकतात. असंच काहीसं झालंय मॉरिशसमध्ये. मॉरिशस देशाची जवळजवळ 60 बेटं ही मॉरिशस स्वतंत्र होऊन 60 वर्षे झाली तरी ब्रिटनकडेच होती. अखेर 2 आठवड्यापूर्वी ब्रिटननं ती सगळी बेटं मॉरिशसला परत द्यायचा निर्णय घेतला. मग तुम्ही म्हणाल, ही गोष्ट झाली चांगली, पण यात आपला संबंध काय? भारताला याचा फायदा काय किंवा तोटा काय? तर यामध्ये भारत कुठे आला? तर याचं उत्तर असं आहे की मॉरिशस या देशाची 70% लोकसंख्या ही भारतीय आहे. मॉरिशस हा जणू काही एक भारताचाच तुकडा आहे की काय अशी परिस्थिती आहे. तो एक स्वतंत्र देश असला तरी त्यामध्ये भारताचा भरपूर मोठा संबंध आहे आणि हा भारताचा देखील विजय आहे. ते कसं काय, ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Mauritius हा एक हिंदी महासागरातील देश आहे. आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यापासून मादागास्करच्या जवळ असा हा देश आहे. या देशावर पहिल्यांदा डचांची सत्ता होती, नंतर फ्रेंचांची सत्ता होती आणि नंतर फ्रेंचांनीच हे बेट इंग्रजांना ट्रान्सफर केलं 1814 साली. त्यामुळे या बेटावर इंग्रजांची सत्ता आली. हिंदी महासागरातलं इंग्रजांचं एक महत्वाचं सैनिक तळ याच ठिकाणी होतं. आता मग तुम्हाला प्रश्न पडेल की इथे एवढे भारतीय लोक गेले तरी कसे काय? तर ब्रिटिश लोक इथं कामासाठी कामगार म्हणून भारतातल्या लोकांना पहिल्यांदा मजूर म्हणून घेऊन गेले. त्यामुळं या बेटावर आज जवळजवळ 70% लोक हे भारतीय वंशाचे आहेत आणि त्यात हिंदूंची लोकसंख्या जवळजवळ 50% आहे. 1968 सालापर्यंत ब्रिटिशांची या मॉरिशसवर सत्ता होती. 1968 साली मॉरिशस स्वतंत्र झाला, पण 1965 सालीच ब्रिटिशांनी एक गेम केला. मॉरिशस हे मुख्य बेट सोडून मॉरिशसची जी इतर छोटी मोठी 60 बेटं होती ती मात्र ब्रिटिशांनी 1965 सालीच एक कायदा करून मॉरिशसपासून वेगळी केली आणि त्या भागाला नाव दिलं होतं ब्रिटिश इंडियन ओशन टेरिटरी. म्हणजे झालं कसं, तर भारत स्वतंत्र झाला तसं भारताबरोबर अंदमान निकोबार ही बेटं सुद्धा स्वतंत्र झाली. तसं मॉरिशसच्या बाबतीत झालं नाही. मॉरिशस स्वतंत्र झाला, पण मॉरिशसची जी ही 60 बेटं होती ती स्वतंत्र झाली नाहीत. त्यांच्यावर सत्ता ब्रिटिशांचीच राहिली. त्या बेट समूहाचं नाव होतं चागोस बेट समूह. भारत स्वतंत्र झाल्यावर भारतानं मॉरिशस बरोबर चांगले संबंध प्रस्थापित केले. तिथं जास्तीत जास्त भारतीय लोक असल्यामुळं भारताला हे सोपं गेलं आणि भारतानं मॉरिशसला मोठ्या प्रमाणावर मदत देखील केली, म्हणजे एक राष्ट्र म्हणून उभं राहण्यासाठी. मॉरिशसची संयुक्त राष्ट्राकडे मागणी होती की ही 60 बेटं देखील आम्हाला स्वतंत्र करून मिळावीत, कारण ती मॉरिशसची संपत्ती आहे. पण ब्रिटननं ही 60 बेटं आपल्याकडेच ठेवली, पण त्याशिवाय या 60 बेटांच्या पैकी एक मोठं बेट ज्याचं नाव आहे diego garcia, ते बेट अमेरिकेला लीजवर देऊन टाकलं 99 वर्षासाठी. या दिएगो गार्सिया बेटावर अमेरिकेचा मिलिटरी बेस आहे आजही. म्हणजे हिंदी महासागरात अमेरिकेचं एक महत्वाचं लष्करी ठाणं याच चागोस बेट समूहापैकी diego garcia या बेटावर आहे. भारताची देखील मॉरिशसमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट आहे.
मॉरिशसमधले कोस्ट गार्ड, तिथले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर या सगळ्या गोष्टी भारतच ठरवत असतो. मॉरिशसमध्ये भारतानं मेट्रो बनवण्याचं काम चालू केलं. तिथल्या सुप्रीम कोर्टाची बिल्डिंग देखील भारतानंच बनवलेली आहे. 2015 साली मॉरिशसमध्ये अगालेगा या बेटावर एक हवाई पट्टी देखील भारतानं निर्माण केली. म्हणजे थोडक्यात मॉरिशसच्या या बेटावर भारताच्या लष्कराचा एक तळ निर्माण झालेला आहे. भारतानं सांगताना असं सांगितलं की हे बेट भारत नागरी हवाई वाहतुकीसाठी वापरणार आहे, पण तसं सांगितलं असलं तरी भारताचं या ठिकाणी एक महत्त्वाचं ठाणं आहे हे मात्र नक्की. त्यामुळे मॉरिशसनं देखील भारताला नेहमीच मदत केलेली आहे. भारताच्या आतापर्यंतच्या सगळ्या सरकारांनी मॉरिशसच्या या 60 बेटांच्या स्वातंत्र्यासाठी संयुक्त राष्ट्रामध्ये, आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये कायम आवाज उठवला आणि भारताच्या सध्याच्या सरकारने त्याला भरपूर जोर लावला. अखेर 2019ला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं असं जाहीर केलं की ब्रिटननं या 60 बेटांना स्वतंत्र करावं आणि ही 60 बेटं मॉरिशसला देऊन टाकावी. हा भारताचा आणि मॉरिशसचा एक फार मोठा विजय होता. त्याप्रमाणे मग ब्रिटननं होय नाही करत करत 2 आठवड्यापूर्वी म्हणजे 2025 सालापर्यंत मॉरिशस बरोबर एक करार केला आणि ही बेटं म्हणजे या बेटांच्यापैकी 59 बेटं मॉरिशसला देऊन टाकली. फक्त एक बेट आता ब्रिटनच्या देखील ताब्यात नाही, कारण ते त्यांनी 1967 सालीच लीजवर अमेरिकेला देऊन टाकले आणि तिथं अमेरिकेचा बेस आहे. त्यामुळे हे एक बेट तेवढंच आता ताब्यात येणार नाही आहे, बाकी सगळी बेटं मॉरिशसच्या ताब्यात येत आहेत. भारताच्या या मुत्सद्देगिरीच्या विजयामुळे सध्या चीन टेन्शनमध्ये आहे, कारण चीनचा भारताला सर्व बाजूंनी घेरण्याचा जो प्लॅन आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, दुसऱ्या बाजूला बांगलादेश आणि दक्षिणेकडं हिंदी महासागरात अनेक जी छोटी मोठी बेटं आहेत त्या बेटांवरती मिलिटरी बेस निर्माण करण्याचं आणि भारताला सर्व बाजूंनी घेरण्याचं, ज्याला स्ट्रिंग ऑफ पर्ल्स असं म्हणतात, तसं घेरायचा तो प्लॅन होता. त्यातून भारताचा सुटण्याचा मार्ग सध्या यशस्वी होतोय, कारण भारताचे मॉरिशस बरोबर चांगले संबंध आहेत, तसंच भारताचे शेजारच्या मादागास्कर बरोबर, सेशल्स बरोबर आणि वरती अरब देशांपैकी ओमान बरोबर चांगले संबंध आहेत. त्यामुळे भारताला घेरण्यासाठी चीन हिंदी महासागरात जरी उभा राहिला तरी देखील भारत हिंदी महासागरात खंबीरपणे उभा राहतोय, नवीन नवीन मित्र बनवतोय आणि तिथं आपला लष्करी तळ देखील निर्माण करतोय. त्यामुळं चीनचं टेन्शन वाढलंय हे नक्की. सध्या भारत आणि मॉरिशस यांच्यातला व्यापार, मॉरिशसच्या एअर मॉरिशस या कंपनीला भारतानं केलेली मदत, अशा अनेक गोष्टींनी भारत चीनचा मॉरिशसमध्ये चाललेले प्रयत्न हाणून पाडायचं काम करतोय. चीनला देखील मॉरिशसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करून मोठं व्हायचं आहे. मॉरिशसमध्ये एका बंदराचा विकास करायचं काम चीननं हातात घेतलंय. 2019 साली मॉरिशस बरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलंय, पण मॉरिशसमध्ये तरीही भारताचा वरचष्मा राहतोय ही गोष्ट चीनला येणाऱ्या काळात सहन होणार नाही.
त्यात आणि चागोस बेटं ही मॉरिशसकडे आल्यामुळं त्याचा भारताला फायदाच होईल. अमेरिकेचा लष्करी तळ जवळ असताना देखील त्याच्या शेजारीच अगालेगा बेटावरती भारताला एक लष्करी तळ मिळणं ही भारताच्या दृष्टीनं आणि संपूर्ण हिंदी महासागरावर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीनं एक फार मोठी ॲडव्हान्टेजेस पोझिशन भारतासाठी आहे. कुठेही युद्ध न करता फक्त गेली 60 वर्षे सलग आंतरराष्ट्रीय दबावतंत्राचा वापर करून भारत आणि मॉरिशस या दोघांनी संयुक्त राष्ट्रामध्ये आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये मिळवलेला विजय आणि त्यानंतर आता आपल्या ताब्यात आलेली ही बेटं हा फक्त मॉरिशसचा विजय नसून हा भारताच्या मुत्सद्देगिरीचा, भारताच्या नेतृत्वाचा देखील विजय आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. भारताचे हे जे सगळे प्लॅन्स आहेत, हिंदी महासागरातले भारताचा जो वाढता प्रेझेन्स आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.